Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
क्रांती आणि प्रतिक्रांती. असा प्रयत्न करणे व्यर्थ आहे. ईश्वरवाणी नसल्यामुळे गीतेमध्ये कोणताही धार्मिक संदेश नाही आणि असा संदेश शोधणे हे देखील व्यर्थ आहे. निःसंदेह कुणीही प्रश्न करील की गीता ही जर ईश्वरवाणी नाही तर आहे तरी काय? याला उत्तर हे आहे की भगवद्गीता हा धर्मग्रंथही नाही अथवा तत्त्वज्ञानाचा ग्रंथ देखील नाही. जर कुणी व्यक्ती भगवद्गीतेला धर्मग्रंथ किंवा तत्त्वज्ञानाचा ग्रंथ म्हणवून घेत असेल तर स्वतःचीच फसगत करून घेत आहे. वस्तुतः गीता हा धर्मग्रंथही नाही किंवा तत्त्वज्ञानाचा ग्रंथ देखील नाही. या ग्रंथामध्ये प्रतिक्रांतीच्या दार्शनिक तत्त्वज्ञानाचे धार्मिक आधारावर समर्थन करण्यात आलेले आहे. सर्वप्रथम गीतेमध्ये कुठली बाब पाहायला मिळत असेल तर ती म्हणजे युद्धाचे समर्थन होय. युद्धाचे तत्त्वज्ञानाच्या आधारावर समर्थन दोन तर्क देऊन करण्यात आले आहे. प्रथम हा की जग हे नश्वर आहे व मनुष्य मृत्युधर्मी आहे. वस्तूचा अंत होणे निश्चित आहे. बुद्धिमान व्यक्तीच्या दृष्टिकोनात ही बाब निरर्थक आहे की मृत्यू स्वाभाविकपणे होतो की युद्धात हिंसेद्वारे. जे स्वाभाविक असेल, जे नष्ट होणारे आहे त्याबद्दल रडण्यात काय हाशील? मृत्यू अनिवार्य आहे. आत्मा अमर असतो, आत्मा केव्हाही मरत नसतो. इतकेच नव्हे तर याला वायू नष्ट करू शकत नाही, अग्नी याला जाळू शकत नाही, शस्त्र याला कापू शकत नाही. म्हणून हे मानणे निरर्थक आहे की व्यक्ती मेल्यानंतर शरीराचे काय होते. ज्याप्रमाणे एखादी व्यक्ती नवीन वस्त्र धारण करते, त्याचप्रमाणे आत्मासुद्धा नवीन शरीर धारण करतो. म्हणून स्वाभाविकरित्या मरणे किंवा युद्धात मरणे यात कुठलाही फरक नाही. आणखी एका सिद्धांताचे प्रतिपादन भगवद्गीतेमध्ये करण्यात आले आहे आणि ते म्हणजे चातुर्वर्ण्याचे तात्विक समर्थन.
निःसंदेह गीतेमध्ये सांगितले आहे की चातुर्वर्ण्याची निर्मिती ही ईश्वराद्वारे करण्यात आलेली आहे आणि म्हणूनच चातुर्वर्ण्य हे पवित्र आहे. केवळ पवित्र आहे म्हणूनच ती ईश्वरवाणी आहे हे नसून किंबहुना याला तत्त्वज्ञानाच्या आधारावर समर्थन केले गेले आहे. चातुर्वर्ण हे माणसाच्या स्वाभाविक व जन्मजात गुणांवर आधारित ईश्वराद्वारे निर्माण करण्यात आले आहे. भगवद्गीतेचा तिसरा सिद्धांत हा कर्मयोगाला धर्माचे तात्विक आधारावर समर्थन देण्याबाबतचा आहे. गीतेनुसार कर्ममार्ग म्हणजे मोक्षप्राप्तीकरिता यज्ञयाग करणे होय. गीतेमध्ये कर्मयोगाचे प्रतिपादन केले गेले आणि कर्मयोगातून अनावश्यकरित्या बाहेर पडणाऱ्या बाबींचे निराकरण केले गेले आहे. ह्या बाबी कुशलतेने लपविण्यात आल्या आहेत किंवा विकृत तरी केल्या गेल्या आहेत. पहिली बाब आहे अंधश्रद्धा. खरा कर्मयोग हा कर्मकांड करणे होय आणि यामध्ये कुठलेही चुकीचे आचरण नाही. हाच कर्मयोग म्हणजेच अंधश्रद्धा गीतेद्वारा प्रतिपादण्यात आली आहे. दुसरा दोष म्हणजे या कर्मकांडामागे स्वार्थ साधणे हा होय. हा स्वार्थ लपविण्याकरिता भगवद्गीतेमध्ये अनासक्तियोग अर्थात कर्मफलाची इच्छा न करता कर्म करीत राहणे या सिद्धांताचे होय. या आधारावर कर्मकांड करणे कधीही वाईट होऊ शकत नाही. अशाच प्रकारे इतर बाबींचा शोधाशोध करणे देखील आवश्यक आहे, ज्यांचा समावेश पूर्वी गीतेमध्ये नव्हता व त्यानंतर त्यांचे प्रतिक्रांतीचे अधिकारिक पुस्तक, ज्याला प्रतिक्रांतीचे बायबल म्हणतो, त्या जैमिनीकृत पूर्वमीमांसेचे प्रतिपादन गीतेमध्ये करण्यात आलेले आहे. धार्मिक आधारावर समर्थन करून गीतेमध्ये घुसडून देण्यात आलेले आहेत. हा एक शोधप्रबंधाचा विषय आहे. या ठिकाणी मात्र प्राचीन भारतीय साहित्यात गीतेचे स्थान कोणते होते ते निश्चित करणे एवढेच आहे. म्हणूनच मुख्य सिद्धांताची निवड केलेली आहे. या व्याख्येतून दोन प्रश्न निर्माण होतात. एक, भगवद्गीतेमध्ये ज्या सिद्धांताचे धार्मिक आधारावर समर्थन केले गेले आहे ते कुणाचे आहोत? दोन, भगवद्गीतेमध्ये या सिद्धांताची समर्थन करण्याची गरज यांना का भासली? पहिल्या प्रश्नापासून सुरुवात करू. गीतेमध्ये ज्या सिद्धांताचे समर्थन केले गेले आहे ते प्रतिक्रांतीचे सिद्धांत आहेत आणि हे सिद्धांत प्रतिक्रांतीचे अधिकारित पुस्तक जैमिनीकृत पूर्वमीमांसामध्ये वर्णित आहे. या तत्वाला स्वीकार करण्यामागे कोणताही संकोच नसावा. अडचण जर कुठली असेल कर्मयोग या शब्दाचा चुकीचा अर्थ स्वीकारण्याची आहे. भगवद्गीतेचे बहुतेक भाष्यकार कर्मयोग या शब्दाचा अर्थ कार्य आणि ज्ञानयोग शब्दाचा अनुवाद ज्ञान असा करतात.
आणि भगवद्गीतेमध्ये सामान्यपणे ज्ञान आणि कर्माच्या फरकांसंबंधी विवेचन केले आहे असाच समज करून घेतात. हा समज फारच चुकीचा आहे. भगवद्गीतेचा उद्देश कर्म आणि ज्ञान सांगणे असा चुकीचा लावण्यात आला आहे. भगवद्गीतेचा उद्देश कर्म आणि ज्ञान यासंबंधित तात्विक चर्चा करणे हा नाही. वास्तविक पाहता गीतेचा संबंध सामान्य विषय नसून विशेष विषय हा आहे. गीतेमध्ये सांगितलेला कर्मयोग अथवा कर्माचा संबंध जैमिनीने सांगितलेल्या कर्मकांडाशी आहे आणि ज्ञानयोग किंवा ज्ञानाचा संबंध त्या विद्वानांशी आहे जे बादरायणने ब्रह्मसूत्रात दिलेले आहे. गीतेमधील कर्माचा अर्थ कर्म किंवा अकर्म, निवृत्तीवाद किंवा प्रवृत्तीवाद याच्याशी नाही, तर सामान्यपणे गीतेतील कर्माचा अर्थ धार्मिक अनुष्ठान किंवा त्याच्या पालनाशी संबंधित आहे. जो कुणी गीता वाचेल त्याला हे निश्चित कळून येईल. एखाद्या शूद्र गोष्टीच्या वादविवादामध्ये गुंतलेल्या वर्गाच्या स्तराला वर उचलण्याच्या संदर्भात प्रचाराचे साहित्य म्हणून गीता लिहिली गेली आहे. आभास मात्र असा करण्यात आला की हा ग्रंथ एखाद्या विशेष तत्वज्ञानावर आणि त्याच्या अर्थावर सविस्तरपणे लिहिलेला आहे आणि म्हणूनच कर्म आणि ज्ञान या शब्दांच्या अर्थाचा विस्तार करण्यात आला आणि याचा सामान्य स्वरूपात स्वीकारण्यात आला. देशभक्त भारतीयांनी याचा दोष टिळकांना दिला पाहिजे. या शब्दांचा चुकीचा अर्थ लावल्याने परिणाम असा घडून आला की लोक भ्रमित झाले. परिणामतः भगवद्गीता हा एक स्वतंत्र आणि स्वतः एक पूर्ण ग्रंथ आहे असा विश्वास लोकांनी करून घेतला. परंतु या ग्रंथामध्ये कर्म आणि ज्ञानाचा काडीइतकाही संबंध नाही. परंतु एखाद्या व्यक्तीने कर्मयोगाचा भगवद्गीतेतील अर्थ स्वीकारायचा म्हटल्यास गीतेमध्ये कर्मयोगाचा आशय जैमिनीद्वारा प्रतिपादित कर्मकांडाशी आहे. याच कर्मकांडांना गीतेद्वारे पुनर्जीवित आणि प्रतिष्ठापित करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. आता आपण दुसऱ्या प्रश्नांबाबत विचार करूया. भगवद्गीतेमध्ये प्रतिक्रांतीच्या तत्वज्ञानाचे प्रतिपादन का करण्यात आले आहे? याचे उत्तर सरळ आहे. हे बौद्ध धम्माच्या जबरदस्त प्रभावापासून ब्राह्मणवादाचे रक्षण करण्यासाठीच भगवद्गीतेची रचना करण्यात आली. बुद्धाने अहिंसेचा उपदेश दिला. केवळ उपदेशच दिला नाही तर ब्राह्मणांना सोडून बहुसंख्य समाजाने अहिंसेचा जीवनशैलीच्या स्वरूपात स्वीकार केला. हिंसेबद्दल तत्कालीन समाजात घृणा निर्माण झाली होती. बुद्धाने चातुर्वर्ण्याच्या विरुद्ध उपदेश दिला. बुद्धाने चातुर्वर्ण्याचे खंडन तीव्र शब्दांत केले आहे. बुद्धाच्या शिकवणीने चातुर्वर्ण्याचा डोलाराच उद्ध्वस्त झाला. चातुर्वर्ण्य उलटसुलट रचलेले होते. बुद्धाने लोकांना समजावून सांगितले की चातुर्वर्ण्याच्या आड ब्राह्मणांचे स्वार्थ दडलेले आहे.
बुद्धाच्या अशा शिकवणीमुळे चातुर्वर्ण्याचा डोलाराच उद्ध्वस्त झाला. बुद्धाच्या या क्रांतिकारी तत्त्वज्ञानाला ब्राह्मणवाद्याचे काय उत्तर होते? हेच की वेद हे अपौरुषेय, ईश्वर निर्मित असून त्यांच्याबद्दल कुठलीही शंका घेता येत नाही.